सेवा सुपर स्पेशालिटी न्युरोट्रोमा व क्रिटिकल केअर सेंटर येथे मोफत भव्य रोगनिदान व उपचार शिबिर संपन्न. Varicose veins, endovenous laser ablation therapy, मूळव्याध, फिशर, फिस्टुला लेसर शस्त्रक्रिया आदींवर उपचार. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते तीन दरम्यान धुळे शहरातील मिशन कंपाऊंड, साक्री रोड, धुळे या ठिकाणी असलेल्या सेवा सुपर स्पेशालिटी व क्रिटिकल केअर सेंटर येथे आज विविध शिबिराच्या माध्यमातून विविध उपचारांवर या ठिकाणी मोफत शिबिर घेण्यात आले, ज्यात प्रामुख्याने varicose veins, endovenous laser ablation therapy, मूळव्याध, फिशर, फिस्टुला लेसर शस्त्रक्रिया आदींवर या ठिकाणी उपचार करण्यात आले. मोफत मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर प्रतीक मित्तल, डॉक्टर संदीप बियानी, डॉक्टर एच चौधरी आदींचे तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत या ठिकाणी तपासण्या करण्यात आल्या. तर या प्रकारे विविध शिबिरं या ठिकाणी रुग्ण नागरिकांसाठी घेण्यात येत असतात. यासाठी संस्थापक अध्यक्ष, सुपर स्पेशालिटी न्युरोट्रॉमा व critical care centre chairman doctor Rajesh Agarwal, doctor Pratik Mittal, doctor Sandeep Biyani, doctor Hemant Chaudhari, त्याचबरोबर या शिबिरासाठी येथील प्रशासकीय अधिकारी म्हणून राजेंद्र डेरे, युवराज पवार, महेश महाजन, गौतम पाटोडे आदींचे सहकार्य लाभले. तर या ठिकाणी संपूर्ण सेवा हॉस्पिटलची टीम या शिबिरासाठी रा- राबत असते. तर या शिबिरात मोठ्या संख्येने नागरिक रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. तर डॉक्टर बियानी यांनी सांगितले की सध्या व्हेरिकोज व्हेन्सचे रुग्णसंख्येत वाढ झाली असून सदरचा हा आजार पायाच्या फुगलेल्या नसा असून हा आजार पोलीस, पत्रकार, केस कर्तनकार, हमाल यांच्यात मोठ्या प्रमाणात असतो, कारण हे जास्त वेळ उभे राहतात, त्यामुळे त्यांना हा आजार उद्भवू शकतो. परंतु रुग्ण हे दुखणे अंगावर काढतात. काही काळानंतर याचे अल्सरमध्ये रूपांतर होते व त्यामुळे रुग्ण तपासणीसाठी, उपचारासाठी येतो, त्यावेळेस त्याच्या लक्षात हे येते. त्यामुळे असे काही आढळल्यास आपण लगेच सेवा हॉस्पिटल या ठिकाणी तपासणी करावी, डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, असे देखील आवाहन यामार्फत करण्यात आले. तर या सेवा हॉस्पिटलला या ठिकाणी शासनाच्या महात्मा फुले जन आरोग्य योजनेत सदर उपचार उपलब्ध असून जर्मन टेक्नॉलॉजीचे लेझर मशीन धुळ्यात कुठेही नसून फक्त सेवा हॉस्पिटल या ठिकाणी उपलब्ध असून नंदुरबार, मालेगाव, चाळीसगाव पन्नास किलोमीटरच्या आतील जिल्ह्यामध्ये प्रथमच मशीन सेवा हॉस्पिटल या ठिकाणी उ- उपलब्ध झाले असून नागरिक रुग्णांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले.
आज अ, दिनांक बावीस बारा दोन हजार चोवीस रोजी सेवा हॉस्पिटलमध्ये व्हेरिकोज व्हेन्स या आजाराचं निदान आणि डॉपलर तपासणीचा पूर्णपणे मोफत शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्याला चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. व्हेरिकोज व्हेन्स म्हणजे पायावरच्या फुगलेल्या नसा. हा आजार पोलीस किंवा केशकर्तनकार, शिक्षक, हमाल हे जे लोक दिवसभर उभे राहतात किंवा आपण इव्हन बरेच पत्रकार बंधू ज्यांना खूप वेळ उभं राहावं लागतं यांच्यासाठी पण हा आजार जास्त होण्याचं प्रमाण आहे. आणि त्याचा एक प्रॉब्लेम मोठा असा आहे की हा आजार त्रास खूप देतो, परंतु तो जीव घेणा नाही आहे आणि त्यामुळे रुग्ण हे दुर्लक्ष करत सुटतात. मग तो अल्सर या स्टेजपर्यंत गेल्यानंतरच ट्रीटमेंट घ्यायला येतात. हे न होता जर लवकरात लवकर ट्रीटमेंट करून घेतली तर खूप कम्फर्टेबल लाईफ रुग्ण जगू शकतो आणि हेच प्रबोधन करण्याचा आमचा या शिबिराच्या मार्फत उद्देश आहे. याशिवाय हा सध्या नुकताच हा आजार Rajiv Gandhi M P J J A Y Mahatma Phule Jan Arogya या स्कीम खाली पूर्णपणे मोफत उपचारासाठी मंजूर झालेला आहे आणि रुग्णांनी त्याचाही फायदा घ्यावा अशी पण आमची रिक्वेस्ट होती. लवकर जर ट्रीटमेंट करून घेतली तर रुग्णाचं लाईफ हे खूप कम्फर्टेबल होतं. मी डॉक्टर संदीप बियाणी आणि डॉक्टर प्रतीक मित्तल निर्णय डायग्नोस्टिक यांचा मिळून आम्ही दोघं मिळून ही तपासण्या करतो.
सर्वात प्रथम आणि German German technology based laser machine स्वतःचे मशीन आहे, जे धुळे, नंदुरबार, शहादा, शिरपूर, चाळीसगाव हे आपला एक पन्नास किलोमीटरचे एरियामध्ये कुठल्याही कोणताही रेडिओलॉजिस्ट किंवा कोणत्याही हॉस्पिटलकडे स्वतःचे घेतलेले नाही आहे. मुळे आपण हे स्टेप पुढे घेतले, आपण मशीन घेतले आणि आपण लोकांमध्ये आता जागरूकता फैलवत आहे की ह्या आजाराने खूप दिवशीपर्यंत तुम्ही सहन करू नका. आणि आजच्या शिबिरच्या पण आमचं मेन उद्देश तेच आहे की फ्रीमध्ये चेक करणं म्हणजे कमीत कमी लोक घराच्या बाहेर पडून स्वतःचे जे प्रॉब्लेम आहे, जे काही त्रास आहे ते आम्हाला दाखवतील आणि त्याचे जे काही उपचार आहे त्याचे आपण मार्गदर्शन करू शकतो.
लेझर हे आता धुळ्यामध्ये रेग्युलर स्वरूपामध्ये सेवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध झालेले आहेत. कोणत्याही दिवशी रुग्ण आला तरी आम्ही ते करू शकतो, कारण मशीन आमचं स्वतःचंच आहे. म्हणजे बाहेरून मागवावं लागायचं ते, पण आता ती अडचण राहिलेली नाहीये.
बाहेरून बोलावं लागतं.